आज खासदार विनायकजी राऊत साहेब हे उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण कोकणामध्ये पायाला भिंगरी लावल्याप्रमाणे या ठिकाणी फिरतायत आणि त्याचप्रमाणे शिवसैनिक प्रत्येक कार्यकर्ता हा या ठिकाणी त्यांच्या प्रचारार्थ गावागावात बूथ बूथ बूथवर जाऊन त्या त्या ठिकाणी प्रचाराचं काम करतो. आज पहिल्यांदाच प्रचारात आघाडी घेण्याचं काम या ठिकाणी खासदार विनायक राऊत यांनी केलेलं आहे. त्यामुळे त्यांच्या विजयाची नांदी आज शिवसैनिक या ठिकाणी निश्चितपणे सुरू झालेली आहे. आज विजयी नव्हे तर या ठिकाणी समोरच्याचं डिपॉझिट जप्त करून या ठिकाणी निवडून येण्यासाठी आम्ही प्रयत्नशील प्रयत्नशील आहोत. कारण आज त्यांना या ठिकाणी मोदी असतील, शहा असतील, योगी असतील, अशी माणसं या ठिकाणी या ठिकाणी आपल्या प्रचाराला आणवावी लागतात. आज शेवटच्या क्षणाला या ठिकाणी तेराव्या यादीमध्ये जे नारायण राणे या ठिकाणी आपली यादी पहिल्यांदा प्रसिद्ध करायचे, त्यांना पहिलं तिकीट या ठिकाणी कन्फर्म असायचं, त्या नेत्याला या ठिकाणी तेराव्या यादीमध्ये स्थान मिळणं या ठिकाणी खरं तर या कोकणचा हा भारतीय जनता पार्टीने केलेला अपमान म्हणावा लागेल. आणि या ठिकाणी अनेक नेते येत आहेत आणि सांगतायत की राणेंना मत, नारायण राणेंना मत म्हणजेच या ठिकाणी मोदींना मत. आता मोदींना मत म्हणजे कोणाला मत, तर मोदींना मत म्हणजे या ठिकाणी छत्रपतींचा अवमान करणारा मोदींना मत म्हणजे या ठिकाणी महागाईला मत, मोदींना मत म्हणजे विनाशकारी प्रकल्पाला मत, या ठिकाणी कोकण भकास करणाऱ्याला मत, या ठिकाणी महाराष्ट्राला द्वेष करणाऱ्या करणाऱ्यांना मत, आज शिक्षणाचा बोजवारा करणाऱ्याला मत. म्हणजे मोदींना जे जे मतं मागतील ते या या त्रासाला भविष्यात आपल्याला सहन करावा लागेल. आज मोदींना मत म्हणजे या ठिकाणी या कोकणाची किनारपट्टी सिडकोच्या घशात घालणार घालणाऱ्यांसाठी मत आहे. मोदींना मत देणं म्हणजे या ठिकाणी अदानी अंबानींच्या सारख्या उद्योगपतींसारख्या घशात अनेक उद्योग या महाराष्ट्राचे असतील ते घालणाऱ्यांना मत आहे. आणि त्याच्या माध्यमातून अनेक तरुण या ठिकाणी बेरोजगार होत आहेत. त्यामुळे या ठिकाणी कोकणामध्ये येऊन कोणतीही हवा किंवा मोदीची लाट या ठिकाणी चालणार नाही, तर या ठिकाणी शिवसेनेची लाट ही त्या काळापासून, बाळासाहेबांच्या काळापासून आहे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या काळापासून सुद्धा ही लाट ही शिवसेनेची आहे. आणि याच शिवसेनेची मशाल ही निशाणी त्याच ताकदीने या विनाशकारी प्रकल्पांना या ठिकाणी असणाऱ्या या महागाईला जाळण्यासाठी ही मशाल रूपी आई भवानीची मशाल ही प्रत्येकाच्या हृदयामध्ये आता बसलेली आहे. त्यामुळे येणाऱ्या सात तारीखला निश्चितपणे विनायकजी राऊत साहेब हे विजयी होणारच आहेत, परंतु प्रचंड मताधिक्याने विजयी करण्यासाठी प्रत्येक शिवसैनिक आपले तन मन धन अर्पून या ठिकाणी काम करतोय. आज आपला व्यवसाय उन्हाळा ऊन पाव काही तमा न बाळगता या ठिकाणी तो प्रत्येकाच्या घरापर्यंत पोहोचतोय आणि ते अशा शिवसैनिकांची साथ असल्यामुळेच उद्याच्या निवडणुकीमध्ये खासदार विनायक राऊत हे सन्माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली प्रचंड मताने या ठिकाणी विजयी होतील, यामध्ये तीळ मात्र ही शंका नाही. कारण या ठिकाणी खासदार साहेबांनी केलेली कामं, विकास कामं ही निश्चितपणे या ठिकाणी प्रत्येक जनतेला माहिती पडलेली आहे. काही जण या ठिकाणी हा कोकण भकास करण्यासाठी प्रयत्न करतायत, परंतु वेळोवेळी शिवसेनेने आवाज उठवल्यामुळेच या ठिकाणी या कोकणाचं रक्षण करण्यासाठी सर्व शिवसैनिकांना साथीला देऊन या ठिकाणी पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब हे या कोकणवासियांच्या पाठीशी ठामपणे उभे आहेत. आणि येणाऱ्या काळात सुद्धा जे आमचे कर्मचारी वर्ग असतील, या कर्मचारी वर्गाचा वर्गासाठी सुद्धा या ठिकाणी खा जो निर्णय या ठिकाणी आपल्या सत्ता काळामध्ये सन्माननीय उद्धव साहेबांनी घेतला तो कर्मचाऱ्यांच्या हिताचे निर्णय या ठिकाणी घेतले होते. परंतु आता कर्मचाऱ्यांचे सर्व जे काही निर् निर्णय असतील हे खाजगीकरणाकडे आपल्याला जाताना दिसत आहेत. म्हणून हे कर्मचारी वर्गसुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी याच्यावर भारतीय जनता पार्टीवर नाराज आहे, त्याने खाजगीकरणावर काम करायची इच्छा नाही आहे. त्यामुळे आज हा कोकण असेल किंवा हा महाराष्ट्र असेल, ही या ठिकाणी असलेली भारतीय भारतातील जे काही कर्मचारी आहेत हे सुद्धा या ठिकाणी संपूर्ण या आपल्या महाराष्ट्रातील बेरोजगारीला कंटाळलेले आहेत. मग डी एड धारक असतील, बी एड धारक असतील, हे तरुण आज या ठिकाणी कंटाळले आहेत. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये हे सर्व शिवसैनिक उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि शिवसेना इंडिया आघाडीच्या पाठीशी ठामपणे उभे राहतील आणि आम्ही एकजुटाने इंडिया आघाडीचे सर्व कार्यकर्ते खासदार विनायक राऊत साहेबांना प्रचंड मताने या ठिकाणी संसदेत पाठवण्यासाठी या ठिकाणी आम्ही सज्ज झालेलो आहोत.